नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर देवपूजा झालीत आणि बघा साबुदाणा, दूध, केळी, दूध साखर आणि केळीचा नैवेद्य ठेवला. इकडे महाराजाची पूजा झाली. आज फुलं खूप कमी आहे, आज काही जास्त फुलं वगैरे काही नाही, पण जेवढं होतं तेवढं साहेबांनी आणून दिलं थोडंसं. तुपाचा दिवा इथे चालू आहे आणि इकडे तेलाचं चालू आहेत. आता आवाज येईन, बाहेर कामं चालू आहेत. आज मोठा हार वगैरे काही भेटले नाही, जे भेटलं त्यातच पूजा करून घेतली मी, कारण गणपती बाप्पामुळे दादरला खूप गर्दी आणि इथे आम्हाला व्यवस्थित फुलं भेटत नाही आहे. तर अशी झालीच पूजा. हे बघा झाडांना आज मस्त, काल दोन जास्वंद निघालेली, आज दोन जास्वंद आणि एक गुलाब. जेव्हा गुलाब निघतो तेव्हा मला लय भारी वाटतं. आता कळ्या भरपूर आहे पण आज एकच निघाले. आता यानंतर दोन तीन दिवसामध्ये पुन्हा बाकीच्या कळ्या फुलतील. हे बघा एकदम लाल जास्वंद मस्त. हे पहिले मी इथं घेतलेले, सोनाकडून आणले ते, काही पिवळे काही पिंक कलरचे आहेत. असं लाल जास्वंद यांनी घेतलं नाही तेव्हा, हे घरचे होते पहिले. पिंकवाले निघाले मागे, पण मी त्याचं काही दाखवलं नाही. दोन दोन कळ्या निघाले त्याच्या. आणि गुलाब एकदम असा लाल रसरशीत मस्त कलर त्याचा, भारी वाटतो बघा. तर आता चला देवपूजा झाली, फुलं वाहून घेते. हे बघा मी तुम्हाला बोलले होते माझं एरियलचं लिक्विड वगैरे सगळं संपलं आहे, तर हे दिदीने रात्री मागवलं. रात्री लक्षात आलं झोपता नाही का लिक्विड नाही राहिलं. काल मी कपडे टाईट पावडरमध्ये भिजवले साहेबांचे डिटर्जंटमध्ये. मग दिदीने हे कॉम्बो होतं काहीतरी पाचशे तेरा रुपयाला, हे एक लिटर आणि हे दोन लिटरचं बघा, हा फ्रंट लोडचं आहे. हे दोन लिटर आणि हे एक लिटर. फ्रंट लोड असते, टॉपचं वेगळं फ्रंटचं वेगळं असते बघा लिक्विड. आणि फॉईल पेपर पण संपले माझे, फूड रॅपर जे असते ते पण संपलेलं, दिदीला द्यावं लागतं. आणि हे ॲल्युमिनियमचं हे असतं ते मला माठावर झाकण ठेवायला, कारण मला भीती वाटते काही कडे कोपऱ्यात जायला नको म्हणून ते मी तुम्हाला दाखवते की मी असं त्याला पॅक करून ठेवते. आणि दिदीचे पण चपात्या वगैरे याच्या यात पहिल्या रॅप करते आणि नंतर हे वरतून कवर करून देते, कडक नाही म्हणून. आणि हे कोलगेट नव्हतं, साहेबांनी वेगळंच आणलं होतं, तर ते कोलगेट नव्हतं तर मला हे होत होतं, मग हे चारकोलचं मागितलं मागवलं दिदीकडून मी. तर चला आता मशीन लावायची. हे बघा थोडीशी मटकी मी अशी मला काढून घेतली आता बनवायला, आणि बाकीची चांगली हे डबाभर आता फ्रीजमध्ये ठेवून दिली. ही दोन वेळा तरी होईल, एकदा सुकी एकदा पातळ अशी ही होईल. आणि बाकीची काढून ठेवली. आणि ते मुगाची आज दीदी बोलली मला मुगाच्या डाळीचा डोसा पाहिजे, तो मुगाचा डोसा बनवते नेहमी, आज मुगाच्या डाळीचा पाहिजे कांदा टोमॅटो घालून. तर आता आत्ता बोलली तर भिजणार नाही, एक तासभरासाठी भिजायला घालणार, पण मग आता मी धुवून घेतली आणि गरम पाणी घातलं आहे.
आता ही चांगली एक तासभर चांगली भिजू देते, गरम गरम पाणी आहे, बाकीचे कामं होईपर्यंत भिजेल. आणि आता घेते बाकीचे बनवायला. पण ते अगोदर मी हे दिवे काढले बघा, आता बाप्पाचे दिवे. आता सोनं जशी कुकरला लावती म्हटलं आज ट्राय करून बघा. मागच्या वेळेला लावले सगळं लिक्विडचं पाणी बाहेर आलं. आज लिक्विड घालतच नाही, फक्त लिंबू वगैरे घालते, लिंबू मीठ जरा घालते. तुपाचे वगैरे बघा काही वाती जळालेल्या आता म्हणजे घाण झाले. बघू आता नंतर कसे निघतात. मी शक्यतो कधी कुकरला लावतच नाही आहे, पण आता बघू सगळे तुपाचे दिवे खराब झाले. म्हटले चांगले अशी उकळी काढावं, एक शिट्टी तरी काढेल मिठाच्या आणि लिंबूच्या पाण्यामध्ये. बघू कशा निघते, नंतर दाखवेल मी तुम्हाला.
कच्चा काट ना पकड़ के निकाल सकते.
तर तुम्हाला बनवून बोलले दीदीसाठी डाळ वगैरे भिजवली आणि मटकीची भाजी वगैरे बनवायची होती. बनवलं तर सगळंच, पण एवढी गडबड पाहुणे येणार होते आणि पाहुण्यांना काही व्हिडिओमध्ये नव्हतं घ्यायचं, तर ठीक आहे म्हटले नाही घेतलं. पण त्यांच्यासाठी जेवण वगैरे काय बनवलं ना ते दाखवते. पाहुणे तर आलेत पण आता घरात आहे, पण नको बोलतात आम्हाला का त्यांना कम्फर्टेबल नाही आहे. ठीक आहे असू द्या, पण त्यांच्यासाठी काय काय बनवलं आहे ते दाखवते तुम्हाला. तर बघा एवढं घाई घाई मी जेवण बनवलं कारण ते यायला लागले, मला फोन केला. चपात्या झाल्यात. काय ग राहू दे थांब. भात आहेत आणि मटकीची भाजी. इथे बघा पिवळा बटाटा बनवलाय, आळूच्या वड्या तळल्यात आणि इकडे वरण बनवलंय. तुरीचं आणि मुगाचं, मुगाची डाळ घालून असं साधं वरण बनवलंय. छोटं बाळ आहे त्यांच्याबरोबर, मला वाटलं खाईल म्हणून मी असं एकदम फिक्कं असं वरण बनवलं. नावाला मिरची घातलेली फक्त एकच. आणि असं झालंय ते जेवण. अजूनही काय काय बनवायचं होतं, पण श्रीखंड वगैरे आहे. तांदूळ धुतलेले खिरीसाठी, पण वेळ नाही पुरला. ही थोडीशी भाजी राहिलेली रात्रीची. खिरीसाठी मी तांदूळ धुवून ठेवलेले, पण वेळच नाही पुरला. माझं बाकीचं जेवण होय होईपर्यंत पाहुणे आले. मग म्हटले श्रीखंडचा डबा आहे घरामध्ये, असू देत. अजून तरी इकडं गोंधळ आहे माझा, हा आवरील आता आरामात संध्याकाळी, वेळ नाही आता. शेंगा ज्या आणल्या सकाळी अर्ध्या मी साहेबांसाठी भाजून दिल्या. चांगलं बारीक गॅसवर खरपूस भाजायच्या. फास्ट गॅसवर ठेवलं तर नुसत्या काळ्या पडतात, आतून शेंगदाणे चांगले भाजत नाही. तर मी ह्या भाजून देते त्यांना. आणि यशला मला आवडतात उकडलेल्या शेंगा. तर हे सगळ्या शेंगांचे बघा असे थोडेसे पुढे असं हे करून घ्यायचं, म्हणजे मिठाचं पाणी सगळं शेंगांमध्ये जातं. आता मीठ घालून याच्या पाच सहा शिट्ट्या करून घेणार आहेत मस्त. ह्या कुकरला लावायच्यात मला, पण पहिले ह्या भाजून घेते. आले का मी?
आणि सासूबाईचं चाललंय कांदा भजी बनवायची, तर कांदा कापताय. सासूबाई जाणार आहेत उद्या, भजी बनवले त्यांना बोलायला लावते, तर कांदा कापताय. मी भाजून साईडला करून घेते पहिला. हे बघा झाल्या तिकडे शेंगा भाजून आणि ते कुकरला शेंगा लावल्या जे उकडायचे होतात मला मीठ घालून त्याच्यात त्या पाच सहा शिट्ट्या केल्या, बारीक केल्या. बारीक याच्या दोन तीन होऊ देणार. आणि इथं जी भजी बनवायची बघा सासूबाई त्याचं पीठ भिजवले, हे यशसाठी, यशला लगेच बनवून द्यायची. आणि साहेब थोडे उशिरा येणार आहे तर हे घट्ट असं भिजून ठेवलं आहे साईडला. आणि यशला जे बनवायचे ते थोडीशी पातळ आहे, तो आता जेवायला बसताना त्याला बनवून देणार. तर सासूबाई चालल्यात गावी, आता उद्या सकाळी जाणार आहेत. सासूबाई बोलल्या ना यावेळेस व्हिडिओमध्ये,
हा, श्री स्वामी समर्थ.
हां गावाला जायचं आहे ना.
हा, गावाला जायचं.
आता आठ दिवस झाले येऊन, आठ दिवस राहिल्या आणि आता दोन दिवस भावाकडे जाणार आहे कल्याणला, नाही काय कल्याणला जाणार आहे ना.
हा, कल्याणला जायचंय, कर्जतला जायचंय.
हां कर्जतला पण त्यांचा भाऊ आहे मोठा. घे ना तू घे. सामान मागवलंय, मला थोडंसं सामान नव्हतं राहिलं तर प्रगतीला म्हटले जरा ऑनलाईन मागव, मला येत नाही ना. काय काय मागवलं ग?
बघा एकदा.
हां तिला मी बोलले मला हे कम्फर्ट वगैरे नव्हतं राहिलं. बघ आहे ना व्यवस्थित.
एकदम.
तेल मला याचं ऑनलाईनही भेटत नव्हतं. कोणतं का आपलं शेंग तेल ना याचं? अगं बाई धना पावडर एवढी, अगं ते मला वर्षभर पुरेल ना. हा बरं ठीक आहे असू दे चल.
हा, वर्षभर पण चालेल.
मी डीमार्टला गेलो छोटं घेते ना. हां आणि मी बरं हा छोटे आला, एकच आला काय?
चार पा आले त्याच्यामध्ये छोटे छोटे वाले.
छोटेच आले, आपल्याला मोठं पाहिजे होता. बरं ठीक आहे असू दे. सनीचंच अवेलेबल होतं आणि फॉर्च्यून होतं, तर म्हटले सनी ठीक आहे त्यापेक्षा मग, कारण गुलाबचं तेल भेटत नव्हतं.
ठीक आहे.
ही बघा.
तुला बघता येत नाही.
तर
सामान बघता येत नाही, मी सामान मागवलं ते.
बरं चला, पोरीचे खूप खूप आभार, thank you बाळा.
Yes, welcome.
हां तर मला सामान नव्हतं राहिलं थोडंसं, तिला बोलले मागून दे. तर चला आता सासूबाईची जायची तयारी. तयारी म्हणजे काहीच नाही, त्यांना ओझं वगैरे काहीच नाही देणार. आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा काय आहे घेऊन जाणार, त्यांच्याकडे काहीच देत नाही. का तर गावापासून मळ्यापर्यंत चालत जायला लागतं, वजन बिजन काही द्यायचं नसतंय. जेव्हा मी जाते तेव्हा तुम्ही बघितलं मी सगळंच घेऊन जात असते. कम्फर्ट खूप लागतंय, खूप कप किती होती अजून बारीक गॅसवर ठेवलं आहे म्हणून. तर आता सासूबाई भजी बनवतील थोड्या वेळाने आणि मग दाखवते तुम्हाला. त्यांची भजी बनवण्याची पद्धत खूप भारी आहे. आणि आता उद्या जाणार म्हटले आज पुन्हा भजी बनवा, आता ते येतील तेव्हाच पुन्हा घरात भजी बनवणार मी, कारण त्यांच्या हातची सगळ्यांना आवडतात. तर थोडंसं पीठ भिजते, दहा मिनिटांतर बनवते, मग तेव्हा दाखवते तुम्हाला. सासूबाईचं चाललंय बघा यासाठी भजी बनवायचे. त्यांचा लेक नाही आले अजून, लेट येणार आहे, काम आहे, उशिरा येणार, तर त्यांच्यासाठी गरम गरम पुन्हा वेगळे बनवून देणार. खूप मस्त भजी बनवतात त्या, अशी मला पण कधीच येत नाही.
तुम्हाला बोलली ना तिकडे त्या बहिणीकडे गेलेली, तिने एवढी सुंदर भजी बनवली ती आणि सासूबाईची बस दोघींच्या हातची भजी आवडली मला. यांच्या हातची नेहमीच आवडते. मस्त कलर आला बघा. त्या खूप असे लालसर नाही करते भजी, असे थोडेसे कच्चे याच्यावर राहतात आणि मस्त होतात, पण शिजले जातात. गॅस कमी बघा, एकदम फास्ट गॅस नाही आहे. तेल तापून घेतलं ना की मग भजी टाकली की कमी करतात. हे यशला बघा नाताची किती काळजी त्यांना. दीदी गेलीत कामाला बिचारी, तिला तुमच्या हातचं काहीच नाही भेटलं दीदीला ना वेळेला, काहीच भेटलं नाही.
नाही नाही आता भेटायचं काय
का तर दिवसभर झोपेला असते.
दाबून पाय मी थोडं दिलं पटकन.
नाही नाही बरोबर आहे, बस झाले, चांगले आहेत, मस्त झालेत बघा सासूबाईची आजची भजी. आता हे जेवण नंतर आम्ही कमी आहे.
गॅस कमी करले ना.
त्यांच्या भाऊ बहिणी जे आहेत ना, या तिकडे गेल्या ना सगळे त्यांना भजी बनवायला लावतात, का यांच्या हातची भजी सगळ्यांना आवडतात. आता उद्या परवा जाणार त्यांच्या माहेरी, तिकडे पण यांनाच करावं लागेल बघा. फक्त भजी आहे, दुसरे कामं नाही लावती, पण फक्त भजी बनवायची यांच्या हाताने.
भावाला आवडायचा माझ्या.
आणि गावी मटण बनवलं होतं तुमच्या हातचं आहे ना?
गावाला बी इडे बनवायला इथे.
हां, मटण केलं तर सासूबाईच्या हातचं, भजी आणि मटण यांच्या हातचं आवडतं सगळ्यांना.
एवढ्या बास सुनाय बावजाय पण करून पाठीला माझ्या पुढं आणून तो जर ते केलं बाय चान्स.
हां हां, छान. आणि दीदीला आवडायचं पहिलं ना आजीच्या हातचं, जेव्हा आम्ही खायचो तेव्हा दीदीला आजीच्या हातचं मटण आवडायचं. पण यश आणि साहेब मटण वगैरे अजिबात कधी खायचे नाही, पहिल्यापासूनच नाही. चला बनवा, मी झाडू वगैरे मारते.
नमस्कार, मी आदेश चव्हाण परत एकदा तुम्हाला सांगतोय की हे बघा, आता हा व्हिडिओ इंग्लिशमध्ये येतोय काकींचा. हा माझा फोन आहे. हे बघा, काहीच येत नाही ऐकायला बरोबर.
J J Pitambara Manbara Vandana, Saras Vakratunda Trina Sanketi Pavave Nirbani Rikshay.
हे बघा, असा जर तुम्हाला येत असेल व्हिडिओ तर इथे जायचं वरती सेटिंग्समध्ये, इथे जायचं, इथे जायचं ऑडिओ ट्रॅकमध्ये. आता बघा इंग्लिश यू एस असं दिसतंय, तर ते आपल्याला चेंज करायचं आहे हिंदी ओरिजिनलमध्ये. तर हे असं करायचं आणि हे कोणत्या पण व्हिडिओला असं येत असेल ना तर करू शकता. आता यूट्यूबचं ते सेटिंग झालं आहे की ते बाकीच्या ऑडियन्सपर्यंत पोचवायला इंग्लिशमध्ये स्वतःच कन्वर्ट करून देत आहे. तर हे तुम्ही तुम्हाला स्वतःहून करायला लागेल, कारण हे आप आमच्या हातात काय नाही, काकींच्या हातात काय नाही, तुम्हालाच हे करायला लागेल. आणि असं करा, आता तुम्हाला नीट येईल ऐकायला. हे बघा.
एकदा दाखव, स्टॉप करून पुन्हा एकदा दाखव.
परत दाखवतो. आता बघा, आता हे मराठीमध्ये आहे, ठीक आहे. आता हे असं नसणार, हे असणार असं इंग्लिश यू एस. परत थांबवायची व्हिडिओ, इंग्लिशमध्ये दिसली तर सेटिंग्समध्ये जायचं, ऑडिओ ट्रॅकमध्ये जायचं आणि हिंदी ओरिजिनल करायचं. झाला प्रॉब्लेम सॉल्व्ह. सगळ्या व्हिडिओला
कोणाची हा कोणाचे व्हिडिओ जर असेल असं इंग्लिशमध्ये येत असेल, आपलेच काय बऱ्याच जणांची येतात ना, तर सगळ्यांसाठी असंच तुम्हाला हे ऑप्शन करावं लागणार.
हां,
आपण इकडनं काहीच करू शकत नाही ना, काही करता नाही येणार. दाखवते व्यवस्थित म्हणजे होतंय ना.
आता होऊन जाईल सगळं.
हां हां ओके, thank you.
ठीक आहे, ठीक आहे.
<laughs>